रामकृष्ण हरी. वारीची पूर्व तयारी भाग 2 मध्ये तुमचे मनापासून स्वागत. आपण काल बघितलं, पहिल्या भागामध्ये बघितलं की कपडे कसे ठेवायचे, किती जोड ठेवायचे, काय काय सोबत घ्यायचं. आता बघायचे की बॅग कशा असाव्या. बॅग खूप मोठी आपल्याला घ्यायची नाही आहे. मी सांगते बॅग, आणि ती त्यामध्ये ही एवढी एअर बॅग आपल्याला पुरेशी आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, अशी जर कॅरी बॅग असेल एक मोठी तर ती टाकायची आहे. अशी अशी कॅरी बॅग घ्यायची आणि ह्या कॅरी बॅगमध्ये प्रत्येक कॅरी बॅगमध्ये दोन दोन ड्रेस असे यामध्ये ठेवायचे वेगळे वेगळे, जेणेकरून जरी बॅगला खालून पाणी लागलं तरी आपले ड्रेस जे आहेत, आपले कपडे आहेत हे ओले होणार नाही. आणि आवश्यकतेनुसार ते बॅग खालीवर करायचे, वापरलेले कपडे खाली जाऊ द्यायचे. शक्यतो 3 ते 4 ड्रेस शेवटपर्यंत राहतील की जे आपण वापरलेले नाही आहेत असे ठेवायचे, कारण नंतर नंतर सगळ्या दिंड्या एकत्र येतात आणि अशा वेळेस आपल्याला काय होतं की राहायला जागा थोडीशी कंजेस्टेड असते, खूप गर्दी असते. अशा वेळेस आपण कपडे धुवायला आपल्याला वेळ मिळत नाही, जागा मिळत नाही, वाळत घालायला जागा मिळत नाही. त्यावेळेस हे ड्रेस आपल्याला नक्कीच उपयोगी पडू शकतात. पाठीवर जी सॅक घ्यायची आहे तर ती अशी आपण पर्ससारखी पण घेऊ शकतो. याला 2 कंपार्टमेंट आहेत. यामध्ये आपण आपल्या गोळ्या आहेत, अर्धा लिटरची बॉटल आहे, त्यानंतर एखादी कॅरी बॅग, रेनकोट हे सगळं बरोबर ठेवू शकतो. आणि ह्या पर्सच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला इकडनं जो एक पॉकेट आहे यामध्ये एखादा फेस वॉश आणि पेपर सोप ठेवायचे सोबत, जेणेकरून रस्त्यामध्ये जर कुठे गरज पडली तर आपण ते म्हणजे ते आपण घेतले पण ही मोठ्या बॅगमध्ये आहे, मोठी बॅग ठेवलेली आपण बसमध्ये, तसं असेल तर त्याचा उपयोग होत नाही. त्यामुळे ही जी पाठीवरची बॅग आहे यामध्येच ह्या गोष्टी ठेवायच्या आहेत. ही बॅग मला खूप कम्फर्टेबल होती मागच्या वेळेस, पाठीवरही घेऊ शकतो आपण आणि अशी पण घेऊ शकतो. त्यामुळे अशी एक बॅग आणि अर्धा लिटरची बॉटल बसते, सगळ्या गोष्टी बसतात यामध्ये. आणि गोळ्या ठेवताना ते अगदी सीलची कॅरी बॅग त्याच्यासाठी घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट, मोबाईलसाठी एक सीलची कॅरी बॅग ठेवायची, जेणेकरून मोबाईल तुमचा काय होणार नाही, भिजणार नाही. आणि जर तुम्ही अँड्रॉइड 4G 5G जर मोबाईल सोबत नेणार असाल तर कधीतरी एवढ्या गर्दीमध्ये हरवण्याचे चान्सेस असतात. त्यावेळेस तुमच्या मोबाईलमधले जे काही बँकिंगचे डॉक्युमेंट्स आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड, हे आधीच तुम्ही आपल्या घरच्यांच्या याच्यावर सेंड करून ठेवायचे. फक्त फोटो आणि व्हिडिओ राहिले तर चालतील, तसं चोरीला जात नाही अजिबात, कारण असे प्रसंग पण फक्त ज्यावेळेस गर्दी वाढेल त्यावेळेस सांगता येत नाही. त्यामुळे यातले जे आपले बँकिंगचे किंवा इतर कुठले डॉक्युमेंट्स आहेत हे आपण काय करायचे, आधीच आपल्या घरच्यांच्या मोबाईलवर सेंड करून ठेवायचे आणि आपला मोबाईल काय करायचा, रिकामा करून ठेवायचा आहे.
फोटो आणि व्हिडिओ चालतात, पण मोबाईल जर हरवला तर मग आपल्याला सांगायलासुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक डायरी, डायरीवर एक 2-4 जणांचे घरच्यांचे नंबर पण ठेवायचे, जेणेकरून मोबाईल हरवल्यानंतर पहिल्यांदा फोन कुणाला करायचा हाही प्रश्न पडतो. आपल्यासोबत जे आहेत ते पुढे गेलेले असतात, आपण मागे असतो. अशा वेळेस आपण एक आपल्या याच्यामध्ये एक छोटी डायरी, ती डायरी अजून याच्यासाठी उपयोगी पडते की आपण पैठणवरून समजा दिंडी निघाली की मग रस्त्यामध्ये आपल्याला कोणते कोणते गाव लागले, तुम्ही कुठे कुठे थांबलात, काहींना अनुभव लिहिण्याचे, आणि खरं लिहिणं खूप गरजेचं असतं. सुरुवातीला 2-4 दिवस ह्या गोष्टी होतात, पण नंतर आपण थकायला लागतो, सगळ्या दिंड्या एकत्र यायला लागतात आणि मग नंतर जागा आपल्याला झोपायला याला कमी पडायला लागते. आणि मग रात्री आपल्याला ज्या ठिकाणी आपण गेलो त्या ठिकाणी आपल्याला थोडा ते काढायचं आणि लिहिण्याचा कंटाळा येतो, कारण सकाळी परत 4 वाजता उठून तीच तयारी करायची असते. पण जर आपण एक पेन आणि डायरी जर ठेवली तर त्याचा उपयोग आपल्याला नक्कीच करता येतो. मी नेलेली जी बॅग होती त्या बॅगला असे दोन्ही बाजूनी कंपार्टमेंट होते, त्यामुळे मला सामान ठेवायला खूप छान गेलं आणि बॅगही थोडी मोठी होती आणि खालच्या बाजूने तिला लहान आणि मोठं करू शकत होतो, त्यामुळे अशी बॅग घ्यायची आणि ह्या बॅगला दोन ठिकाणी असे स्टिकर लावायचे. हे स्टिकर नुसते लावून ठेवायच्यावर नाव टाकायचे आणि आपला नंबर टाकायचा आहे आणि यावरून असं स्टिकर लगेच निघून जातं, त्यामुळे याच्यावरून सेलो लावायला अजिबात विसरायचं नाही. हा सेलो याच्यावरनं लावायचा आणि याच्यावर आपलं नाव आणि फोन नंबर लिहायचा आहे. हे असे दोन ठिकाणी लावायचे, एक मागच्या बाजूनी एक वरच्या बाजूनी, आणि आपली ही सॅक आहे ह्या सॅकवर सुद्धा एका ठिकाणी लावायचं, जेणेकरून कुठे जर विसरली तर एखादा वारकरी आपल्याला फोन करून सांगू शकतो किंवा एखाद्या शेतात विसरली घाईघाईमध्ये तर आपल्याला फोन करून जर सांगितलं तर आपण जाऊन आपली बॅग परत मिळू शकते. हे खूप महत्त्वाचं आहे स्टिकर लावणं, जेणेकरून आपली बॅग एखाद्या वेळेस ट्रकमधून काढताना दोघी तिघी जणी पुढे गेल्यात आणि म्हणाल्यात की आम्ही तुमची बॅग आणतो, पण मग आपली बॅग जर आपण सगळ्याच सारख्या रंगाच्या बॅग असतात त्यावेळेस मग आपण कसं सांगणार? स्टिकर असेल तर त्यांनाही ताबडतोब ओळखायला येतात किंवा आपण कुणाची बॅग आणणार असू तर तिच्या याला जर स्टिकर असेल, नाव असेल तर ताबडतोब आपण काय करू शकतो, ती बॅग घेऊन येऊ शकतो. अशी ही वारीची तयारी. आता वारीमध्ये जाताना आपल्यासोबत पाहिजे ते म्हणजे हरिपाठाचं छोटंसं पुस्तक. जेव्हा 4-4:30ला गाव येण्याच्या 2 तास आधी रस्त्याने चालता चालता हरिपाठ सुरू होतो. मग आपण काय करतो की आपल्याजवळ पुस्तक जर आपण नेलं नाही तर शेजारच्यांच्या कुणाच्या तरी पुस्तकामध्ये आणि मग चालताना अडथळा निर्माण होतो, कधीतरी मग आपण पडू शकतो किंवा त्यांनाही बघता येत नाही नीट आणि आपल्यालाही बघता येत नाही. त्यामुळे छोटंसं एक पुस्तक हरिपाठाचं आपल्या सॅकमध्ये पाठीवरच्या ठेवायचं आहे. आणि कधीही खूप वारीच्या मागे राहिले पुढे गेलेत असं करायचं नाही आहे. टाळकरी असतात समोर, विनेकरी असतात, तुळशी घेऊन एक बाई असतात आणि त्यानंतर भजन म्हणणारे सगळे असतात. आपण त्यांच्याच मागे राहायचे, जेणेकरून आपण आपल्याला सतत देवाचं नाव, ईश्वराचं नाव आपल्या कानावर पडलं पाहिजे. आपण जर खूप मागे राहिलो तर मग आपली तेवढी लिंक लागत नाही त्या भजनांना किंवा हरिपाठाला किंवा चालायला. आणि जर आपण टाळकऱ्यांच्या, झेंडेकऱ्यांच्या किंवा जे विनेकरी आहेत, जे भजन करतायत त्यांच्याबरोबर जर चालायला लागलं तर आपल्याला ते चालणं पण खूप सुखकर होतं. जाणवत नाही की आपण खरं एवढं आज चाललो. नंतर ज्या ठिकाणी आपण जाऊ त्या ठिकाणी आल्यावर वाटतं कोणी म्हटलं आज 21 किलोमीटरचा टप्पा होता, बापरे आज आपण एवढं चाललो. त्यामुळे कधी खूप मागे राहायचं नाही. आणि मागे राहिल्यावर काय होतं, विषयांतर होतं आणि मग घरचे विषय निघतात, तुझा मुलगा काय करतो, माझा काय करतो, घरचे सांसारिक विषय, आणि ते आपल्याला घ्यायचे नाही आहे, त्यापासून थोडंसं दूर जायचं आहे. म्हणून आपण खरं तर वारीत जातो. त्यामुळे मागे राहायचं नाही आहे आणि खूप पुढेही जायचं नाही आहे. आणि मागे राहिल्याने आणि पुढे राहिल्याने अजून एक गोष्ट होते, ती म्हणजे आपल्या चालण्यातली कमी जास्त स्पीड. जर आपण जास्त फास्ट गेलो तर थकायला होतं, मागे राहिलो तर विषयांतर होतं, बोलल्या जातं, ते जे ईश्वराचं नामस्मरण करतायत ते आपल्या कानी पडत नाही आणि उगीच मग आपल्याला थकवा यायला लागतो, किती राहिलं गाव, किती राहिलं गाव. त्यामुळे नेहमी त्यांच्याच सोबत राहायचे, जेणेकरून आपण सतत भजन, हरिपाठ, म्हणजे 21 दिवसामध्ये हरिपाठ आपला पाठ होऊन जातो जर आपण त्यांच्यासोबत चाललो तर. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही मुक्कामाला थांबाल तर त्यावेळेस बरेच वेळेस आपल्याला शाळा मिळते, कधी धर्मशाळा असते, कधी एखादं मंदिर असतं आणि बरेच वेळेस एखाद्याच्या घरामध्ये राहायला आपल्याला जागा देतात. तर त्यांच्या घरात आपण राहताना कधी कधी काय होतं, एका रूममध्ये आपण 6-7 जणी राहिलो तर प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या असतात. आपण तिथेच वेणी घालतो, केस टाकून देतो आणि आपल्या बॅगमधलं, सॅकमधलं काही कागद असतील, बिस्किटच्या पुड्यांचे रॅपर असतील तिथेच टाकतो. म्हणजे ते आपल्याला राहायला घर देतात आणि वरून आपण त्यांच्या घरामध्ये कचरा करून जातो. ही गोष्ट मला मागच्या वर्षी म्हणजे अनुभवायला आली, त्यामुळे मला <coughs> ही आवर्जून सांगावीशी वाटते की ज्यांनी आपल्याला राहायला घर दिलंय त्यांचं घर आपण जाताना स्वच्छ झाडू मागून घ्यावं, स्वच्छ करावं आणि मग घराच्या बाहेर त्यांना नमस्कार करून बाहेर पडावं. ते आपल्याला नमस्कार करू देत नाहीत कारण तेच आपल्याला विठ्ठलाचं स्वरूप मानतात, पण आपल्याला राहायला जागा दिली आहे, रात्रभर आपण त्यांच्या घरामध्ये राहिलो. कारण जर आपण तसाच पसारा करून गेलो तर त्या व्यक्तीला, त्या घरातल्या बाईला, त्याच्या घरातल्या 5-6 रूम सगळ्याच अशा सगळ्यांनी जर <coughs> घाण करून ठेवले असतील, कचरा करून ठेवले असतील तर ते आवरायला किती जड जातं. आणि मग कंटाळवाणं होत असेल एखाद्या तिच्या मनात येतही असेल की एवढं रात्रभर राहायला जागा दिली आणि जाताना घर कसं करून गेलं. त्यामुळे ह्या गोष्टी आपण आवर्जून पाळायच्या. <coughs> आणि जर सकाळी आपल्याला ते चहा करत असतील तर आपणही त्यांना चहाला मदत करू शकतो, त्यांचं घर स्वच्छ ठेवून झाडून घेऊ शकतो किंवा अजून त्यांना जी हेल्प लागेल ती वारी निघेपर्यंत, दिंडी निघेपर्यंत आपण त्यांना नक्कीच करू शकतो. हे मला मागच्या वर्षी खूप अनुभवायचं आलं. ज्या ठिकाणी आम्ही थांबायचो, आम्ही आमची रूम स्वच्छ करून जायचो, पण समोरच्या रूममध्ये आम्ही बघायचो तर इतका कचरा आणि ती लोकं पुढे गेलेली असायची. म्हणजे नाव ठेवायचं नाही आहे, पण हे थोड्या थोड्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर समोरच्या व्यक्तीला पण त्याचा त्रास होत नाही. ते त्या व्यक्ती आपल्याला राहायला जागा देतात. काही काही ठिकाणी तर जेवणं होती आदल्या दिवशी, सगळ्या पूर्ण दिंडीकऱ्यांना जेवण, वारकऱ्यांना <coughs> आणि झोपायला जागा, सकाळी परत चहा, आंघोळ. <coughs> अशा वेळेस आपण त्यांचं घर घाण करून याचा आपल्याला कुठलाही अधिकार नाही आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. <coughs> सॉरी. <laughs> तेव्हा असा हा वारीचा अनुभव खूप छान होता. आणि लागोपाठ 3 वर्ष वारी करावी असं म्हणतात, पण यावर्षी मला काही वारी करणं जमलं नाही. पण तुम्हाला जर असा 3 वर्ष जाण्याचा जर खरंच योग येत असेल तर तुम्ही आवर्जून जा. तुमच्याबरोबर जर कोणी मैत्रीण येत असतील तर त्यांनाही घेऊन जा. वारीचे अनुभव त्यांना सांगा, मागच्या वर्षीचे असतील तर. आणि खरंच आपण म्हणतो तो विठुराया आपल्याला काही कमी पडू देत नाही, दर्शन देतो. आणि आपल्यासाठी पंढरपूरमध्ये गेल्यानंतर सज्ज असल्यासारखं इतके वारकरी असतात, पण राहायला कोणाला जागा नाही असं कधीच होत नाही. प्रत्येकाला जागा मिळते, प्रत्येकाची सोय होते. <clears throat> त्यामुळे वारीला आपण निघताना ह्या गोष्टी कशा वाटल्या तर हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जरी अजून काही सुचले असतील यावर्षी जर तुम्ही जात असाल तर नक्की कमेंट करून जर सांगितलं तर मला खूप आवडेल. आणि लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी.